तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ता मी आणि आई जाऊन आलो विठ्ठलाच्या देवळात, तर तुम्हाला सुद्धा दर्शन करून देते मी छानपैकी. सुंदर दर्शन झालं, छान वाटलं भरपूर देवळात जाऊन. जय रामकृष्ण हरी. कसं झालं दर्शन आई?
मस्त एकदम.
आता मी शेंगदाणे भाजायला घेतलेत, त्याचं आपल्याला कूट करायचंय आणि मग तुम्हाला उपासाची बटाट्याची भाजी पण दाखवणार आहे. मला उपासाचे पदार्थ खूप जास्त आवडतात, कारण ते आपण कधीतरीच खातो, त्यामुळे मी शक्यतो फक्त आषाढी एकादशीचाच उपास करते, पण तेव्हा मी भरपूर खाऊन घेते उपासाचं. आपले शेंगदाणे छानपैकी भाजून झालेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थोडेसे थंड झाल्यावर त्याची सालं काढून त्याचं कूट तयार करून घेऊया. आता बटाटे चिरून घेऊया. बारीक फोडी पण नाही करायच्यात, थोडे जाडच ठेवायच्यात. आता मी बटाट्याची उपासाची भाजी करतेय, तर त्यासाठी आपण तूप घालून घेऊया. जिरं घालूया. त्यानंतर मिरची, तडतडू दे जरा मिरचीला. आता ह्याच्यात घालूया बटाटे. आता मीठ घालूया वरनं, चवीनुसारच घालायचं आहे, जास्त घालायचं नाहीये. आणि आता साखर ढवळून घेऊया.
शेवटी घालूया दाण्याचं कूट, जे मला करता नाही आलं ते आईने आधीच करून ठेवलं. आता ढवळून आपल्याला पाच मिनटं वाफ काढून घ्यायची. झाकण ठेवूया. बघूया आपण भाजी शिजली आहे का ते. वा, मस्त भाजी दिसतेय. तर हा आहे आजचा दुपारचा मेनू. वरी तांदूळाचा भात, दाण्याची आमटी, नंतर साबुदाण्याची लापशी आहे, दही आहे आणि मी केलेली उपासाची बटाट्याची भाजी.